तुम्ही नीट ऐका. तुम्ही काय करताय ना, तुम्ही मिश्रण व्यवस्थित लावत नाहीये, तुमची रांगोळी व्यवस्थितरित्या स्टिक होत नाहीये. कारण मी अशा झाल्यानंतर व्यवस्थित स्टिक झाली ना की ती निघणारच नाही मॅम. आपल्याला आपली रांगोळी व्यवस्थितरित्या स्टिक करायची आहे. सो इथे पहा किती छान पद्धतीने अशी आपली रांगोळी, एक लेअर, पहिला लेअर आपला कंप्लीट झालेला आहे. आता आपण दुसरा लेअर मारण्यासाठी थोडा वेळ देऊया, सुकून देऊया. तोपर्यंत जर तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा काय असेल तर तुम्ही विचारू शकता. नक्की नक्की हळदी कुंकू लावताना शुभांगी मॅम नक्कीच आपण अशा बायकांच्या रांगोळ्या घेऊन येणार आहोत. पण माझी कल्पना त्याबद्दलची फारच वेगळी आहे. मला असं वाटतं की त्यामध्ये स्त्रीचं असं रूप असलं पाहिजे, आनंदी रूप असलं पाहिजे, welcome करतानाचं रूप असलं पाहिजे. अगदी खूप कॉमन झालंय ते, मला ते खूप बोरिंग वाटतं. म्हणजे ती अशी हातात प्लेट घेऊन बसलेली बाई एखादी दाखवणं रांगोळीमधून. त्यामुळे मी काहीतरी नवीन अशी.